भारतीय रेल्वेमध्ये नोकरी देतो असे सांगून सुशिक्षित बेरोजगारांची फसवणूक करणाऱ्या ललित शक्ती याला ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली. तरुणांचा विश्वास संपादन करण्यासाठी तो स्वतः रेल्वेमधील कर्मचारी असल्याचे भासवीत होता. तसेच त्याने रेल्वे मंत्रालयाच्या नावाने बनावट अर्ज नियुक्तीपत्र देखील तयार केली होती. फसवणूक झालेले चौदा तरुण पुढे आले असून त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. ठाण्यात राहणाऱ्या एका तरुणाची रेल्वेमध्ये नोकरी लावून देतो म्हणून फसवणूक झाली होती. त्याने या प्रकरणी ठाणे नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणाचा समांतर तपास ठाणे गुन्हे अन्वेषण शाखा युनिट एक कडून सुरू होता. दरम्यान आणखीन एका तरुणाची तो व्यक्ती फसवणूक करणार असल्याची माहिती युनिट एकला प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारे उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पाटील, पोलीस निरीक्षक कृष्णा कोकणे यांच्या पथकाने ठाणे रेल्वे स्थानक परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. पोलिसांना त्याच्याकडे भारतीय रेल्वेचे बनावट ओळखपत्र, कागदपत्र आढळून आले. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने त्याचे नाव ललित शक्ती असल्याचे सांगितले. ललित हा उल्हासनगर येथे वास्तव्य करतो. या प्रकरणात पोलिसांनी त्याला अटक केली आहे. फसवणूक झालेल्या तरुणांची संख्या वाढण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये अ, या अगोदरही जॉब फ्रॉड चा जो गुन्हा अ, होत आहेत, या प्रकारे अगोदरही गुन्हे उघडकीस आलेले आहेत. अ, जे यंगस्टर्स आहेत त्यांना अ, भूल दिली जाते की तुम्हाला रेल्वेमध्ये आपण जॉब लावून देऊ किंवा इतर ठिकाणी किंवा बाहेरच्या देशामध्ये जॉब लावून देऊ आणि त्या अनुषंगानं या लोकांना बोलवून यांच्याकडून अ, तुमचं प्रोसेसिंग करण्यासाठी अ, व काही फीज आपल्याला ॲडव्हान्स द्यायला द्यावी लागेल अशा स्वरूपाचा अ, म- त्यांच्याकडून पैसे घेतले जातात आणि नंतर हे एजंट गायब होतात. अशा स्वरूपाचाच एक गुन्हा अ, आपल्या अ, अ, युनिट वन अ, ठाणे क्राईम ब्रँचने या ठिकाणी उघडकीस आणलेला.